Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदार विखे म्हणतात, सर्वांना सामान मिळेल, आपले सामान कधीच संपणार नाही. मागची पन्नास वर्ष संपली, आता पुढे पन्नास वर्ष चालत राहणार. पाईपलाईन रस्त्यावरील प्रभाग दोन मध्ये खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते विकासकामांचे लोकार्पण, भूमिपूजन करण्यात आले. नागरिकांना साखर आणि इतर रेशन सामानाचे वाटप करण्यात आले. नागरिकांसाठी तीन ट्रक उभे आहेत. सर्वांना सामान मिळणार आहे. मागची पन्नास वर्ष संपलेली आहेत, आता पुढे आपली पन्नास वर्ष चालणार आहेत. आपले सामान कधीही संपणार नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, असे खासदार सुजय विखे म्हणाले.
विनंती आहे, तीन ट्रक उभे आहेत, एक दोन तीन. पांढऱ्या कलरची पुरुषांसाठी आहे आणि दोन आमच्या महिलांसाठी आहे. बॅरिकेड लावलेत, बॅरिकेडमध्ये लाईनीमध्ये उभे राहा, टोकन द्या, पिशवी घ्या. सामान अजिबात संपणार नाही. आमचं सामान कधीही संपत नाही. मागचे पन्नास वर्ष संपलं नाही, पुढचे पन्नास वर्षे संपणार नाही. त्यामुळे घाई गडबड करू नका. शांततेत आपण सगळ्यांनी या आनंदाचा, या उपक्रमाचा लाभ घ्यावा. बाकी उर्वरित कुठल्याही प्रकारे मी आपल्याला परत एकदा सांगतो, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, कुठल्या धर्माविरोधाचा कार्यक्रम नाही, आपल्या आस्थेचा, श्रद्धेचा, भावनेचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रमाला कुठलेही गालबोट लागू नये यासाठी आपण प्रयत्न करावा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.